आहे की आता मुख्यमंत्री आणि नितीन, मी तुमच्याकडे परत येते. एक मोठी अपडेट आपल्या हाती येते. पंतप्रधान Narendra Modi आता नाशिकात दाखल झालेले आहेत आणि मोदी यांचं आता नाशिकमध्ये आगमन झाल्याची माहिती समोर येते. तर अगदी काही वेळातच त्यांचा रोड शो देखील होणार आहे. तर या घडीला नाशिकामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं आगमन झालेलं आहे. मोदी हे आता नाशिकात दाखल झालेले आहेत. खरं तर आपण काही वेळापूर्वीच आपले प्रतिनिधी माहिती देत होते तेव्हा दृश्यांच्या माध्यमातून पाहिलेलं आहे की एक लष्कराचं पथक देखील त्या ठिकाणी पाहणी करत होतं आणि आता मोदी यांचं स्वागत झालेलं आहे. अगदी थोड्याच वेळात Narendra Modi यांचा रोड शो देखील होणार आहे आणि या रोड शो साठी ही खास अशी गाडी ही देखील तिची सजावट करण्यात आलेली आहे. याच गाडीमधून पंतप्रधान Narendra Modi नाशिकमधून आपला दौरा करणार आहेत आणि एकंदरीतच आपण पाहतोय आता तयारी झालेली असून मोदींचं नाशिकमध्ये आगमन झालंय. मोदींच्या दौऱ्यानिमित्त एकंदरीतच आपण नाशिकमध्ये पाहतोय आता मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे आणि ह्याच गाडीमधून Narendra Modi आपला रोड शो हा पूर्ण करणार आहेत. तर एकंदरीतच तयारी पूर्ण झाली आहे. मोदी देखील आता नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत आणि अगदी काही वेळातच हा रोड शो देखील सुरू होणार आहे. त्या घडीची आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. मोदींच्या ताफ्यातील, लष्करी ताफ्यातील हे हेलिकॉप्टर आहे आणि आता पंतप्रधान Narendra Modi नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर केंद्र आणि राज्य सरकारच्या युवक आणि क्रीडा विभागातर्फे 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन आज पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होत आहे. विकसित भारत 2047 या संकल्पनेवर आधारित राष्ट्रीय युवा महोत्सव आता या आठवड्यामध्ये खरं तर साजरा केला जातोय आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रीय युवा दिनानिमित्त उद्घाटन करण्यासाठी Narendra Modi हे नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. महाराष्ट्राला 16 वर्षानंतर ही संधी मिळालेली आहे आणि Narendra Modi आता नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर नाशिकमध्ये त्यांचा एक रोड शो देखील आयोजित करण्यात आलेला आहे आणि याच निमित्तानं नाशिकमध्ये सर्व तरुणाई असेल, विविध पथकं असतील, त्यांनी जय्यत तयारी केलेली आहे. फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर इतर राज्यातील देखील काही पथकं सादरीकरणासाठी महाराष्ट्रामध्ये दाखल झालेले आहेत, नाशिकच्या भूमीमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून नृत्यांचं सादरीकरण केलं जाणार आहे. तसंच गायनाचा देखील कार्यक्रम हे आयोजित करण्यात आलेले आहेत आणि एकंदरीतच या सर्व तरुणाई मंडळींमध्ये आपण पाहतोय वेगळाच असा उत्साह आहे आणि याच गाडीमधून जी आपण दृश्य या घडीला साम टीव्हीच्या स्क्रीनवर पाहतोय, याच गाडीमधून Narendra Modi आपला रोड शो हा करणार आहेत. तसंच Narendra Modi या रोड शोच्या नंतर काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन देखील घेणार आहेत. तर आज मोदी काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार असल्याची माहिती आहे. जवळपास 23 मिनिटं ते मंदिरामध्ये असतील, विधिवत पूजा ते करणार आहेत, श्रीरामाची महाआरती देखील ते करणार आहेत आणि या दौऱ्याला आता अगदी काही वेळातच सुरुवात होईल, कारण Narendra Modi यांचं नाशिकमध्ये आगमन झालेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आपण इतर राजकीय अँगल देखील समजून घेतले पाहिजेत, कारण मोदींचा आजचा दौरा हा 22 तारखेची तयारी आहे अशी देखील भावना आणि प्रतिक्रिया भाजपच्या गिरीश महाजन यांनी व्यक्त केलेली आहे. तसंच काळाराम मंदिरामध्ये आणि गोदा तीरावर येणारे मोदी हे देशाचे पहिले पंतप्रधान आहेत अशी माहिती देखील काही वेळापूर्वीच गिरीश महाजन यांनी Saam TVला दिलेली आहे. तर एकंदरीतच हा रोड शो आता अगदी काही वेळातच सुरू होईल आणि त्यानंतर काळाराम मंदिरामध्ये जाऊन पंतप्रधान Narendra Modi हे दर्शन घेणार आहेत. नाशिकमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आले आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील आता नाशिकमध्ये आहेत. तसंच इतर भाजपचे नेते गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे हे देखील ठाण मांडून आहेत आणि अगदी सकाळपासूनच गिरीश महाजन यांच्याकडून सगळ्या ठिकाणांचा हा आढावा नाशिकमध्ये घेतला जात होता आणि सर्व तयारीचा आढावा त्यांच्याकडून घेतला जात होता. आता Narendra Modi हे नाशिकमध्ये दाखल झालेले असून अगदी काहीच वेळात त्यांचा रोड शो हा सुरू होणार आहे. हेलिकॉप्टरने Narendra Modi हे शहरामध्ये दाखल झालेले आहेत आणि कार्यक्रम स्थळापासून जवळच असणाऱ्या निलगिरी बाग इथं हेलिपॅड हे उभारण्यात आलेलं आहे आणि पंतप्रधानांचा शहरामधील कार्यक्रम हा जवळपास 1.5 तासांचा असेल असा अंदाज आहे आणि अशी माहिती आहे. हेलिपॅड ते कार्यक्रम स्थळ असा 2 किलोमीटरचा रोड शो देखील होणार आहे आणि तिथून ते राम घाटावर देखील जाणार आहेत. तिथे जाऊन ते जलपूजन करणार आहेत. जलपूजन झाल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi काळाराम मंदिरामध्ये देखील जाणार आहेत. या काळाराम मंदिरामध्ये एक महाआरती देखील संपन्न होणार आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते. एकंदरीतच आजचा नाशिकचा दौरा पूर्ण झाल्यानंतर नवी मुंबईच्या दिशेनं देखील ते रवाना होणार आहेत आणि सायंकाळी अटल सेतूचं उद्घाटन पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान Narendra Modi यांचा रोड शो हा nashik आणि छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील मिरची सर्कल पासून सुरू होईल ते जनार्दन स्वामी मठ चौकापर्यंत हा एकंदरीत असा नियोजित हा रोड शो असणार आहे. आणि महामार्गावरील एका बाजूने रोड शो तर दुसऱ्या बाजूने सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. आणि याच सांस्कृतिक कार्यक्रमासाठी खरं तर फक्त महाराष्ट्रामधूनच नव्हे तर इतर राज्यातून देखील काही युवकांची पथकही दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच आपण याची झलक देखील पाहिलेली आहे आणि त्यांच्याकडून जय्यत तयारी करण्यात आलेली असून विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, गायनाचं सादरीकरण या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांच्यासाठी केलं जाणार आहे.